चांगल्या साड्या मिळतात मी जाते. जशी येवल्याला जाते, साऊथला पण जाते साड्या घ्यायला, बनारसमध्ये जाते, मी कुठेही जाते साड्या घ्यायला.
ही साडी कुठून घेतली?
<laughs> नाही, ही गोरेगावातनं घेतली घाईत. <laughs> एक तर माहेरच्या साडीमुळे. फक्त ह्याच्यात म्हणजे नेहमीची टिपिकल लांब वेणी किंवा अंबाडा वगैरे असा लुक नसणार आहे. त्यातल्या त्यात जरा जेवढं वाटली असेल आणि त्यांनी मला बोलावलं असेल की अलका ते एन्जॉय करतायत, नाही तर जजच्या खुर्चीत बसून मी गंभीर बसून चालणार. खूप चांगलं बॉन्डिंग आहे, अगदी ठेवलेली आहे.
ती एक वेगळी केमिस्ट्री, तिकडे एक वेगळा लाफ्टर शो होईल.
वेगळ्या गप्पा सुरू असतात, आम्ही एन्जॉय. असं वाटतं जर आपण हा शो एन्जॉय करतोय तर प्रेक्षक निश्चित करणार. जर आम्हालाच इथे हसायला आलं नाही तर लोकांना तरी कसं येणार?
सगळ्यांसाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे आता साडी ही आपली सगळ्या बायकांची एक फेवरेट गोष्ट असते. आणि आता अलकाताई हे एक वेगळं नातं आहे साडी आणि अलकाताईंचं. त्यामुळे अलकाताई आता रोज छोट्या पडद्यावर छान छान सुंदर सुंदर साड्या नेसून येणार आहेत, त्यामुळे ते आम्हाला पाहायला मिळणार आहे सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुमचं.
येस, माझा तो ब्रँड आहे मी म्हणेन, एक तर माहेरच्या साडीमुळे. फक्त ह्याच्यात म्हणजे नेहमीची टिपिकल लांब वेणी किंवा अंबाडा वगैरे असा लुक नसणार आहे. त्यातल्या त्यात जरा जेवढं फ्रेश दिसता येईल तर मी थोडं तेवढी लिबर्टी या शोसाठी घेतली आहे, कारण कॉमेडी शो आहे. पण मजा येते साड्यांचं कॉम्बिनेशन किंवा आता मी डिझायनर साड्या कधी वापरेन, मी ज्या कॅरी करू शकेन अशा साड्यांचं मला चॉईस मलाच करायचं आहे आणि मीच करणार आहे. ते चॅनलने ती जबाबदारी माझ्यावर टाकली आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय.
कुठून कुठलं दुकान आहे ते जिथून तुम्ही?
नाही, एक नाहीच, मी महाराष्ट्रभर फिरत असते. जिथे चांगल्या साड्या मिळतात मी जाते. जशी येवल्याला जाते, साऊथला पण जाते साड्या घ्यायला, बनारसमध्ये जाते, मी कुठेही जाते साड्या घ्यायला.
ही साडी कुठून घेतली?
<laughs> नाही, ही गोरेगावातनं घेतली घाईत. <laughs>
बरं, मला सांगा, गोरेगावहून ट्रॉम्बेचा प्रवास हा एक मजेशीर असणार आहे तुमच्या.
येस, पण तासभर लागतो आता, काही तेवढा वेळ नाही जात आणि गृहीत धरावा लागतो. पण एकदा आत आलो की धमाल आहे आणि रात्री आमचं लेट पॅकअप होतो, त्यावेळी आम्ही 20-25 मिनिटात पोहोचतो. ट्रॅफिकच नसतं आणि दुपारची वेळ असते त्यावेळी एवढं ट्रॅफिक नसतं, म्हणजे वाचतो आम्ही त्यातनं. <laughs>
ट्रॅफिकमधून वाच. बरं, मला सांगा, हा जेव्हा शो हसताय ना हसायलाच पाहिजे, डॉक्टर निलेश साबळे, हे तुम्ही घरात बसून चला हवा येऊ द्या पाहत होता एवढे वर्ष आणि आज पुणे या टीमचा भाग झाला.
मी तर चला हवा येऊ द्याच्या लास्ट मंथमध्ये जेव्हा त्यांचा वाइंडअप होणार होता त्याच्या आधी एक महिना आधी मी त्या चेअरवर बसले होते जजच्या, दोन त्यांचा आठवड्याभराचे एपिसोड केले होते आणि त्यानंतर मी बऱ्याच वेळा प्रमोशनला आले, त्यांच्या गॅग्समध्ये काम केलं. तर त्यामुळे कदाचित निलेशला खात्री वाटली असेल आणि त्यांनी मला बोलावलं असेल की अलका ते एन्जॉय करतायत, नाही तर जजच्या खुर्चीत बसून मी गंभीर बसून चालणारच नाही आहे. त्यामुळे मला बरं वाटलं. एक तर मी एक केला होता याआधी शो, मी आणि मकरंदने पण 3 महिने, आणि आता ही संधी मिळाली, मजा येते खरंच सांगते. मंगळवार म्हणजे आमचा एक खूप आवडीचा वार आहे, खूप हसतो आणि काय करतात ही टीम, मस्त करते.
आवडीचा वार.
म्हणजे भाऊ कदम तर पोचलाच आहे महाराष्ट्रात सगळीकडे. आणि ओमकार म्हणा, ती स्नेहल शिदम पण फार गोड काम करते, सुपर्णा, रोहित चव्हाण, ही सगळी टीम एवढं सुंदर काम करते. पण या सगळ्या मागचा मोठा पिलर, यांचा सपोर्ट म्हणजे डॉक्टर निलेश साबळे, ज्यांनी 10-11 वर्ष चला हवा येऊ द्या चालवलं. आणि हाही शो मला असं वाटतं नॉनस्टॉप तसाच चालणार आहे, मला गॅरंटी आहे.
बरं, भरत दादा तुमच्या बरोबर असणार आहे, ती एक वेगळी गंमत
येस, वेगळी गंमत. एक तर माझं भरतचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे, अगदी ट्युनिंग आहे.
आहे. ती एक वेगळी केमिस्ट्री आहे, तिकडे एक वेगळा लाफ्टर शो होईल.
वेगळ्या आणि आमच्या वेगळ्या गप्पा सुरू असतात, आम्ही एन्जॉय करत असतो ते, तर मजा येते खरंच.
पण आम्हाला ह्या जोडीला म्हणजे तिथे बसून तुम्ही जे पंचेस मारतात, जे जे तुमच्या गप्पा होतात, त्या कधीतरी इथे मंचावर आम्हाला असा एक एपिसोड तुमच्या दोघांचा पाहायला मिळणार.
चालू असतात, आम्ही एवढ्या हळू मग घाबरत बोलत असतो दोघं, पण एन्जॉय करतो आम्ही दोघंही, म्हणजे मनापासून. काहीच खोटं ॲक्टिंग करावं लागत नाही तिथे, खोटं हसावं लागत नाही, एवढं मनापासून एन्जॉय. म्हणजे असं वाटतं जर आपण हा शो एन्जॉय करतोय तर प्रेक्षक निश्चित करणार. जर आम्हालाच इथे हसायला आलं नाही तर लोकांना तरी कसं येणार.
पण ती जोडी आम्हाला इथे मंचावर या शोमध्ये पाहायला मिळेल का? अख्खा एक एपिसोड फक्त भरत दादा आणि अलका.
पण आम्ही कधीतरी गॅग्समध्ये असू, आम्हालाही आवडेल ते. आता हळूहळू वाटतं निलेश कधीतरी आम्हाला ती संधी देईल. <laughs>
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि साडीचं गुपित ते कधी?
साडीचं गुपित काही असं काही नाही, आवडतात त्या घेतोय आणि आपल्या वयाला सगळ्याला शोभून त्या दिसल्या पाहिजेत असं वाटतं. कारण मी म्हणेन महिलांना की शो नक्की बघा शनिवार रविवार 9 वाजता. आठवड्याभराच्या फ्रेश होऊन जाल, कारण आता सगळ्या महिला या सुपर मॉम आहेत, सगळ्या जबाबदाऱ्या पाळत असतात आणि पार पाडत असतात, थकलेल्या असतात, त्यातनं एक एनर्जी मिळण्यासाठी हा शो निश्चितच पाहायला हवा.